नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत मोते, स्वागत करतो आपल्या Royalkarti YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आपली पूजा चांगल्या रीतीने संपन्न झालेली आहे आणि तो तुम्ही ब्लॉग वगैरे बघितलाच असेल. आता वाजल्यात रात्रीचे दोन आणि आज आम्ही मांड्यात लहान लहान पोरांनी नाईट तर जागरण करतोय आम्ही लोक. तर तिकडे आपली पूजाचं वगैरे, तर आम्ही लोक इकडे सगळे लहान लहान मुलं आहेत. तर आम्हाला असं समजा की आम्हाला घरातून बाहेर काढले घरी आणि आता जायचं सकाळी सहा सहा वाजता आम्हाला गणपतीपुळ्याला. तर मी तुम्हाला सांगतोय.
आणि आम्ही आता
आणि आता आम्ही लोकांनी नाईट मारले, तर टाइमपास काय करणार, तर आता मी चाय बनवतोय.
नाईट
तर चाय कशी बनवते तुम्हाला जुगाड काय काय केला ते ह्या ब्लॉगमध्ये सगळं दिसणार आहे.
आपली, अरे ती आपली डिश दाखव ना, प्रिप्लेटेड केलेली.
तर मित्रांनो, आम्ही ह्या चुलीवर करणार होते, पण आपल्याकडे टोप खूप लहान आहे. तर हे आज दुपारचं जेवण केलेलं आहे त्या ह्याच्यावर. तर आम्ही लोकांनी इकडे छोटीशी चूल मांडली आहे, तर त्यामध्ये जुगाड केलं आहे. याच्यामध्ये लाकडं कुठे आहेत?
आता आमचं आमचं ब्लॉगिंग सुरू.
थांब, आणतोय आणतोय
अरे कापूरवर थोडी ना चाय होणार आहे.
हॅलो गाईस, हमारा चॅनल में
अरे तो आणतोय लाकूड का?
कोणाची लाकडं आणतो ते सांगा ती.
स्वागत है.
शांत बसतो.
तर इकडे आम्हाला जळवायला आहे ना माचीस नाही आहे. माचीस आहे?
ए मी पण हा, मी पण इकडे.
मातीचा काप लाकडा नाही, एक आहे.
माचीस किती आहे? एकच एकच माचीसवर आम्हाला पूर्ण चूल पेटवायची आहे.
ए लाईटीवरचा साईट वारी सगळ्यांनी.
हे पाईप जाळाल, पाईप जाळाल,
ए आता मी पण सुरू हा.
हा पाईप उचला.
पाईप जाळाल.
अरे पहिले पाणी टाका.
अरे पाणी टाका.
अरे
कुठलं पाणी घ्यायचं तेच विचारलं तुला मी.
अरे ड्रमातलं घ्या आता आणि पिया. संडासला वापरतो. चांगलं पाणी आहे नाही ते पूजेचं चांगलं पाणी आहे.
ए आज गाव में
तर आपल्यालाही ना तिकडे आग जळवायची आहे.
एवढी चहा बस का? एवढी चहा बस का?
तर आहे ना कापूर हे एवढी बस, हे हा बस बस बस.
एवढी बस.
ह्याच्यावरती ठेव रे मी.
हे बघ साईड बघ, हे हॉटेल मॅनेजमेंट, हे हॉटेल मॅनेजमेंट
एवढी गावची गावची आहे बनवायची आहे, गावाची चाय.
ए अरे बघ ना सार्थक.
हा तुझी काली
बरोबर आहे ना?
येस येस,
थोडा पाहिजे आपण एक्स्ट्रा नंतर पाणी टाकू.
मी पेटवलं की लगेच टाका.
तर आपल्याला एकच माचीस आहे. जर आपल्याला माचीस नाही लागलं तर आपला आपला प्लॅन सुद्धा फ्लॉप होऊ शकतो.
फोन टाकू ह्याच्यात.
काय नाही होणार.
हे कापूरला लाव, कापूरला लाव
काय नाही होणार म्हणजे कोण बोललं ते काय नाही होणार?
आणि लगेच तिथे टाका
आणि अगरबत्ती पण चालव.
आराम से अपन के पास एक ही है माचिस.
अरे पिशवी झालं.
कापूर फेक, कापूर फेक, कापूर
कापूर फेक ना, उचल, काय नाही होत.
ए अरे ए का कापूर अगरबत्तीने पुढे ढकल.
फेक, कापूर टाक.
अरे घरातला कापूर आणला उचलून.
अरे बाप रे बाप रे,
हे गेलं प्लांट खातात.
नाही नाही नाही, जाणार नाही.
ताई
कापूर टाक तू, कापूर टाक.
नाही रे काय
प्लास्टिक प्लास्टिक
कापूर आम्ही
सगळं टाकू नको.
गल्ला गल्ला तो
कापूर का टाकतोय, कारण का आमच्याकडे ना जळवायला बाकी काही नाही, एकच माचीस आहे कांडी.
हे घे, हे झालं तर.
तर आम्ही कापूर टाकल्यात सगळ्या ठिकाणी.
हे पुढच्या टायमाला काय करायचं?
अरे प्लास्टिक बिस्टिक गोळा करा ना दोन मिनिटं.
अरे बाबा सगळं ओलं झालंय पावसाने.
कागद वगैरे करा कागद.
प्लास्टिकच का बघायचे कागद त्या हे
अरे प्लास्टिक हे मेल्ट
कागद
अरे बाबा,
लाकडावर पडतो.
अरे आवाज नको.
कधी जळत का लवकर मी
ए, मेल्या ते जळेल ना.
तर चायसोबत आपल्याला ना इकडे आपल्या बहिणीने हे आणले केळ्याचे वेफर्स, चिवडा वगैरे आणल्यात, भाकरवडी वगैरे ते काय करायचं आहे. नंतर मग आपल्याला इकडे झोपायचं आहे तीन चार तास. नंतर आपल्याला सकाळी उठून सुद्धा जायचं आहे. तर आपलं सगळ्यात लहान नाईट आउट निधी मोहिते.
काय
ए बाबा काय पण करा, पाईप जाळू नका, पाईप लांब ठेवा.
पाईप जळला नाही तर उद्या पाणी नाही ना.
हम्म.
ए, झोडून टाका पाहिजे.
उद्या बिना पाण्याची.
जळलेली जळलेली आहे, आपली चूळ पेटलेली आहे.
चला.
आणि आपला आज आज आपण साधी सुधी चाय नाही, डायरेक्ट हॉटेल मॅनेजमेंट वाले लड़के लोग चाय बनाने वाले.
हॉटेल मॅनेजमेंट
येस
आणा सामग्री.
येस.
कागद टाक ते.
ए सामग्री कुठे आहे? सामग्री लेके आओ बच्चे लोग.
सोड.
ए जा घेऊन ये तू.
चल आज पेटली ना नॉर्मली.
हम्म. कापूर सगळी.
अगं ए बाया, ए बाया, ए पागल, ए ए पागल, साखर नाही.
हे नाही गोड होणार आहे, गोड झाली.
अरे पहिला काले टाकतात ना हे.
आम्ही नाही
साईड ऑफ, साईड ऑफ.
पहिला काय बोलत हे? थांब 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 थांब.
अरे हे टायपूड
काय बनवायला या
चायपत्ती.
अरे उद्या गणपतीपुळ्याला जायचंय सकाळी.
अरे लाईटी बंद साईड ना.
हे हे चांगले कप्पा टाकतोय.
आणि नाही बोलले आपले मागे असते.
हा, उरलेले आहेत ना.
ए बास का चहा पावडर
ए, बस रे, आग विजल.
हा बस बस बस.
इधर नको राहू दे, परत विजलं विजलं तर.
अगरबत्ती देते खाली टाकूया. हम्म.
तर मित्रांनो चाय कशी होणार आहे काय माहित नाही, पण
तरी मला तू पण जा.
पण भारी होणार आहे.
हा पण भारी होणार आहे.
व्हिडिओ जाणवले.
कोणालाच माहित नाही पहिला काय टाकते. पागल, तू घरी जेवण नाही बनवत, डायरेक्ट साखर टाकते.
याला सांग व्हिडिओ करणं सांग.
दादू तुमच्याकडे साखर टाकतात का?
कोण कोणी टाकली साखर?
मी आता व्हिडिओ लावलेल की नाही?
पहिल्या तुझ्या बहिणीने साखर टाकली, नंतर मग बुकी टाकली.
कुठे? अरे आपण मिक्सर नाही आपल्याकडे.
तुमच्याकडे हॉटेल मॅनेजला काय दाखवतात? कसं सांगू, पहिला साखर की चापूड?
हे रामू ये इथं लावलं.
साखर आमचा गेस्ट स्वतः घेतो.
हा.
हे
आम्ही फक्त
इथं लावलं.
टोप काला काला झाला ना तर धुवून दे ना.
ब्लॅक टी करतो.
हे फोटो बिटो काढा.
हा? काय
हे खोमच ना आतमध्ये लागतं.
थांब हळू हळू टाकू. अरे फोटो बिटो काढा.
अरे
आणि ह्याची जुगाडी वाली आहे.
ए फोटो काढ सगळ्यांचा.
गरम होत आहे त्यांची शेकट घेतोय का?
हा बोलला घ्या.
ए हा.
सगळी टाकून दे, सगळी टाकून दे
थांब थांब.
अरे अशी नाही
चहा.
ए दादू, ए दादू, ए पहिला साखर टाकायची असते की बुक्की?
टाकायची डायरेक्ट पता असं घेऊन टाक.
ते चहा बुक्की.
पहिले हे चहा पावडर उकळून देऊ दे की.
हा मग ते हिला डायरेक्ट हिच्या हातात साखर,
आणि मग नंतर ना ठेवायचं.
स्वाहा. हो दे गोड,
हिच्या हातात साखर,
सहा.
हो दे गोड,
ए
अरे कोणला शुगर नाही आहे.
हो दे गोड.
लग्नाची तयारी पहिल्यापासून.
हिच्या हातात साखर भेटली, डायरेक्ट साखून टाकून दिली.
थांब.
स्वाहा.
अरे आपण मिक्सरला फिरवलं ना मग त्याचा आपोआप कलर येतो
स्वाहा.
थोडस पातेलं पुढे घ्यायचं का?
ब्राऊन.
चलो
आता उचलायचं कसं?
मग दूध टाकायची गरज नसती.
हे ता- पातेलं पुढे घ्यायला लागेल जरा.
तुला माहिती ना ते?
ए हे
हे काही राहून दे, राहून दे, बरोबर आहे.
मला लाकडं पुढे लाकड टाक पुढं.
पण नाही ना मिक्सर नाही.
तर गाईज आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो आज कोण आम्ही नाईट मारले. तर हा रामू आहे, तर हा आहे साधा सक्षम, ही आहे अवनी आणि आहे सोहम, इकडे निधी, इकडे आहे
आपला रेग्युलर
कावेरी.
कावेरी, दादू आणि इकडे दादूचा मित्र आलाय, आणि इकडे सृष्टी आहे, अं, सोबत शर्वरी आहे, आणि त्यांचा महाराजा हा साहिल,
वरती बघ.
महाराजा धीराज.
आचारी आचारी
तिकडे भाव्या आहे, अं, राणी सुद्धा आहे आणि केतकी सुद्धा आहे. आम्ही लोकांनी अर्धा पुढे आहेत.
ए, अरे आपली भांडी कुठे?
चटई आणा, ए चटई आणा, इथंच टाकून बसू.
हा
पागल आहे काय तिकडे पिऊ ना, इथे ओली आहे चटई.
हे आयडिया वन वन बटन
जा तुमच्या घरातली चटई यांचा इथे टाकू मग खाली, जा चिखलात बसू, जा जा.
मला
मग कशाला
का टाकायलायस तू?
काय वन? अरे पटकन होईल.
एवढं सगळे
अरे ते लाकूड काढ आणि वरतून टाक.
ए बाई, काय
हे नाही होईल होईल, हे थांब, हे थांब थोडा होऊन दे थांब.
हे आपला बापतच आहे का?
आणि पातेलं एवढं माळ कोणी लावलंय?
ही तुझ्या बहिणीनेच. हे दादू तुझ्या बहिणीने.
वास ये वास यायला
गरम आहे.
नाकन बिकन जायला.
ढवळायला ना चम्मच नाहीये, जर चम्मच आणायला जर कोण घरी गेला तर परत येणार नाही. तर हे कसं तरी साखर किंवा ते चहापत्ती वगैरे आपल्याला मिळालंय. तर आता ना इथे मंडळाचं ना आपल्याकडे सगळं सामान आहे, तर त्यामधलं आपल्याला ना हा हे पलिता भेटलाय.
पलिता भेटला.
काय बोललेलं?
उलात ना.
हा ते पलिता समजून जातो. हा तर ते आपल्याला ढवळायचं आहे.
नको ना, नको ना, नको नको, जड जाईल त्यांना.
ए लाईट लाईट
साहिल मागून काढ.
ए बाय,
भास भासलं मला.
जाऊ दे आता फोटो आला तर नाही.
सोड सोड सोड, बास झाला, बास झाला.
हे पाच
प्रशांत दादा वाजला.
ए ए फुकणीच्या.
ते जमेल.
बोल.
अरे फुकणी.
थांब थांब थांब.
तर गाईस आपलं हे तर गाईस आपलं ना हे ढवळून वगैरे झालंय. आता ऑलमोस्ट आहे ना वास वगैरे यायला झा चालू झालाय. म्हणजे आपली एटी पर्सेंट तरी असा सु एटी पर्सेंट तरी आता ऑल प्रोसेस झालेली आहे.
सुगंध. चाय चाय रेडी आहे.
आता ट्वेंटी पर्सेंट बाकी आहे. कप झालं सगळं आलं, मग आपण तुम्हाला दाखवतो कशी टेस्ट वगैरे असणार आहे ती.
टेस्ट वगैरे नाश नाश्ता वगैरे सर्व अरेंज केलाय.
सगळे पितीलच वगैरे. आणि याच्यात आपल्याला नाश सुका नाश्ता सुद्धा करायचा आहे. कमी पडला तर परत कावीर सुद्धा घरातून घेऊन येईल
घेऊन येईल.
तेवढाच होता माझ्या गा.
तर मित्रांनो फायनली आपली चहा झालेली आहे आणि आपल्यासोबत आलेला शशिकांत दादा, तर तो सगळ्यांना वाटतोय.
काय तुझी बारकीवाली घे.
आणि आपल्याला ग्लास पण खूप शॉर्ट झाली, तर आपल्याला पिण्याची ग्लास ग्लासा उरले तर ती पिण्याची ग्लास आपण
तुला चाय नाही तुला. ए चला आता आपण शिकारीला जाऊ.
हा चला.
हे करतोय.
चला.
आता आम्ही दारात जातोय.
आणि आता आम्ही लोक जाणार आहे हे नाही.
हा शिकारपटल्यात जायचं, जास्त लांब नाही नेऊ शकत.
हां चला आ
काय झालं काय झालं तर माझी गाण माझी भावकी. तुमचं काय तेव्हा.
चल झाली सगळ्यांना झाली
पोरी तुमच्या भरोशावर बाहेर होत्या, सृष्टी वगैरे सगळ्या.
कोण?
हा हा तू नको उपटेगिरी सांगू.
<laughs>
आता एक एक पेक मारा.
तर मित्रांनो फायनली आता बघा सगळे पोरं आपली सुका खाऊ आणि चाय पिण्याला रेडी झालेत.
आपला चाय
हे बाय हे बाय समाटा.
चाय
धुरबा किती झाला.
कधी ऑन मध्ये दिसलं तर कल्टी मार, नाही तर लकडाची मग शॉटला धार.
<laughs>
कसं आहे कसं आहे कांदा टोमॅटो.
तर मित्रांनो आपली आता फायनली चाय पिऊन वगैरे झालेलं आहे, नाश्ता पिऊन आता थोडा वेळ मस्त आता आराम करायचा आहे, सकाळी उठायचं आहे.
वातावरणच चढवते, वातावरणच चढवते.
कशी झाली शर्वरी
बेस्ट.
सृष्टी?
मी अजून पियालीच नाही, आता पिते.
चाय नाही पिली मग काय करतेस? भूक मारतेस फक्त अर्धा तास.
गरम आहे किती.
बापरे. के चल झोपे थोडा वेळ.
ए चला उठा ना, झोपा आता.
ए झोपू घ्यायची बस.
गाईज रात्रीचे तीन वाजलेत आणि सगळे सगळे झोपायची तयारी चालू आहे. तर चला मित्रांनो आता आपण झोपूया. रात्रीचे तीन वाजलेत आणि आज आपल्याला दोन या तीन तासाने आपल्याला परत उठायचं आहे. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला गुड नाईट, बाय बाय.